परिषद प्राथमिक शाळा आमदरी तांडा. आजच्या आव्हानाचा विषय आहे गणित. गणितीय क्रिया दृढीकरणासाठी आजच्या आव्हानाची निर्मिती करण्यात आली. आव्हानाचे स्वरूप पुढीलप्रमाणे असेल. विद्यार्थ्यांचा एक गट तयार केला जाईल. आव्हान पूर्ण करण्यासाठी गणित पेटीतील डायसचा वापर विद्यार्थी करतील. गटातील विद्यार्थ्यांना एक संख्या दिली जाईल. ती दिलेली संख्या विद्यार्थी आपल्या वहीत नोंदवून घेतील व दिलेला डायस जो गटामध्ये दिलेला आहे तो डायस विद्यार्थी क्रमशः फेकतील व आलेली क्रिया व संख्या दिलेल्या संख्यात मिळवतील किंवा वजा करतील व अचूक उत्तराची नोंद विद्यार्थी करतील. याप्रमाणे पंधरा मिनिटात डायसच्या मदतीने जास्तीत जास्त उदाहरणे तयार करून अचूक उत्तरे नोंदवणारा विद्यार्थी आजच्या आव्हानाचा विनर ठरणार आहे व सेल्फी विथ सक्सेसचा मानकरी. चला तर मग पाहूया आजचा विनर कोण ठरेल. ओके, डायसवर आलेली संख्या किती आहे पंकज?
वजा तीन.
समोर घे डायस, तुझ्या समोर घे. हा, ओके, चला. आणि गटात दिलेली संख्या किती आहे?
पाचशे तेवीस.
पाचशे तेवीस. मग कोणती क्रिया करायची आहे आपल्याला पंकज?
वजाबाकी.
वजाबाकी. चला करा. पाचशे तेवीस वजा तीन, आलेलं उत्तर सांगा.
पाचशे वीस.
हो, उत्तर किती आलेलं आहे पंकज?
पाचशे वीस.
दाखव. व्हेरी गुड, पाचशे वीस.